शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो शिवलीला अमृत अध्याय अकरावा हे भद्रसेन आख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्य प्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच बाधा ग्रहपिढा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगोनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा आज आपण बघणार आहोत शिवलीला अमृत मधील अध्याय अकरावा त्यापूर्वी एक विनंती आहे की चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये ओम नम शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका अध्याय अकरावा श्री गणेशाय मह नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत भस्म रुद्राक्ष करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजार रुद्राक्ष धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखेमध्ये एक अशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मनगटात बारा बारा गळ्यात एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी पाच सहा आठ चौथ्या मुखाचे रुद्राक्षावर जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष केल्याचा प्रभाव किती असतो कथा एका काश्मीर देशात भद्रसे नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतीवान प्रजाहितदक्ष होता प्रजाराजाची स्तुती करीत होती सुंदर पतिव्रता व्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा कृपाळू सर्वज्ञ हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता मननशील श्रोता आरोग्य संपन्न दानशूर दाता ही सर्व पूर्व जन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने व्रत केले तेव्हा त्या ते दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना सजवित कौतुकाने निहाळत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्ये रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पराश ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराश ऋषी त्यांचा पुत्र व्यास महर्षी त्यांचा पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी यांनी परंपरा होती पराश ऋषींनी पूर्वी राक्षस सत्र केले होते बदरसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरु होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे केले सर्वांचे स्वागत करून कुशल विचारून पूजन केले केले वस्त्रे आभूषणे दान स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जप या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राज्य सुख वैभव यांना आवडत नाही यांचे आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्य सूत्रे कशी सांभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वैश्य होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्याजवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही याशिवाय ती परम शिवभक्त सोमवार शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करीत असे अन्नछत्र ही तिने चालवले उदार आणि वृत्तीने ती दानी होते श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणांकडून करून घे त्यांना दहा दक्षिणा दे तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात माळा आपल्या प्रसन्नतेसाठी तिने शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदेच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्यशाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्ती परीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदेकडे आले शिवाचे पुरुषी लावण सर्वांनी पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्न खडीत कंकन तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकन काढून महानंदीच्या हाती दिले महानंदीला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाली असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या दिव्य शिवलिंग काढून तिच्याजवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे बंगले जळून गेले किंवा हरवले तर मी अग्निप्रवेश करेन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे ह अवश्य म्हणून महानंदीने तेजस्वी शिवलिंग नृत्यशाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघेही रत्नखजित मंचकावर झोपली तिला झोप लागलेली पाहून शंकरांनी लिला केली नृत्यशाळेला आग लावली आगीच्या ज्वाला पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे बांधलेले कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नी शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीचे ळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते एकदाच महानंदा घाबरी झाली भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी आपल्या ला कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्निप्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नम शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाले तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्ष धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चलावरून सूर्यप्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचे वर चेंडू झेलेला त्या सहजपणे महानंदीला वरचे वर छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वरमा देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धारून न्यावे तथाच तो मनात शिव अंतधाम पावले अशा प्रकारे आपली बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेले त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुधा तृष्णा नाही ते ते मद, नाही म्हणून भेदबुद्धी काम क्रोध दुःख पाणी अमृताप्रमाणे गोड कल्पतरुची बने कामधेनुची खिल्लारे चिंतामणीची घरे तेथे ते शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पाराशे ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्म आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानवदेह हो अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्य कारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची रिक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान आपत्यासह पराश ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती का राज्य करतील त्यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण हे दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा आई तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहे आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे एकदाच राजा मोर्चीत होऊन पडला सर्व जनता शोक करू लागले अंतपुराते स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषीने त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांग शांत होते जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फुरण होऊन महत नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रज तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधा त्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधा त्यांनी आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीव होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रवृक्षाची पाने ठेव रुद्रपठण करून ते पाणी मथरून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशर ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्याने भक्तिभावाने ऋषीने नमस्कार केला व म्हणाला हे महात्मा आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरव्य आहात मी सर्व तयारी करतो यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शुभलक्षणयुक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे घट गंगाजलांनी भरले त्यावर आम्र पल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राच्या गोष्टाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानेही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र मूर्छित होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराशर ऋषींना राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडीत होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याच वेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारित गेले मुलाने सांगितलेला अनुभव राजाच्या अंगावर आनंदाचे दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जय जयकार केला परशरुषीसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून करून प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दान दक्षिणा दिली ब्राह्मणांनी राजपुत्राला राजाला शुभाशीर्वाद दिला त्यावेळी ते नारद तेथे अचानक प्रकट झाले नारद वाल्मिकी व्यास ध्रुवयाचे गुरु असल्याने त्रिभुवनाला वंदे आहेत चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रादिक देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील अग्नी मूर्तिमंत प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी दहावत जाऊन नारदाचे स्वागत के स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपला त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्यदृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तो कोणाच्या आगेने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे संकट टळे राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतर्धाम पावले त्यानंतर ता राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास मनात निघून गेले अवकाश ते दोघे शिवपदास गेले अध्याय अकरावा समाप्त तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये ओम नम शिवाय जरूर लिहा धन्यवाद